पावसाचा कोकण रेल्वेला फटका. दरड कोसळल्याने कोकण रेल्वे विस्कळीत. दिवाण खवटी खेड मार्गावर दरड कोसळल्याने परिणाम. सोमवारी रत्नागिरीतील शाळा महाविद्यालयांना सुट्टी. पावसाचा जोर कायम, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज. हवामान विभागाचा अंदाज. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये सतर्कतेचा इशारा. अमरावतीत दर्यापूरमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. नाले भरले, रस्त्यांवर पाणी. अतिक्रमणाविरोधात आधीच निर्णय का नाही? संभाजीराजेंचा सरकारला सवाल. ओबीसींनी तुमचं काय घोडं मारलंय? भुजबळ शरद पवारांवर संतापले. संभाजीनगरमध्ये महिला डॉक्टरवर अत्याचार. लग्नाचे आमिष दाखवून डॉक्टराकडूनच अत्याचार. डॉक्टरवर सिडको ठाण्यात गुन्हा दाखल.